तरी हे करतोय.
मुंडी पकड तू, काय नाही होत.
एक नंबर.
तू लाईव्ह कर रे.
जा तिकडे रिक्षाकडेच घेऊन जा. जा जा जा. हा बघा, उठ उठ.
बाजूला, बाजूला.
मंडळी, मासा लागलेला आहे बघा. इथे खालती दाखव.
खालती दाखव ना, आमचा मोबाईल जायचा.
मी काढतो त्याला बाहेर. थोडंसंच आहे मग.
खडच आहे पण सावकाश खाली ठेवून काढ मरे. मुंडी पकड, मुंडी. हां, आता काढ. चला तिकडे ठेवून ये जा. मस्त एकदम एक नंबर मासा.
हा बघा.
थोडा छोटा आहे पण चांगला आहे, मस्त आहे खायला, एकदम मस्त ताजा तवाना.
हेमंत कसं उचलतोय, कसं उचलतोय. हा घे, पुढे घे, घरी घे ना आता, डायरेक्ट वर काढ. मग ही साईज बरी आहे.
थांब, थांब. थांब, इकडे घे, इकडे घे.
थांब थांब, मातीत खराब होणार तो, घेऊन जा. हा चल चल चल. हा बघा, 2 किलोचा मासा भेटलाय, 2 KG.
हे घे. ए Vilas दादा पकड. फोटो काढायचा ना,
हा बघा, हा विलास काकांनी पकडलाय.
हे फोटो का मोबाईल चालू करून दे तुझा.
हा बघा, हा विलास काकांनी पकडलाय.
इकडे इकडे
एकच नंबर मासा पकडलाय. हा बघा, जबरदस्त असा आताच पकडलाय.
काढ ये.
आला का फोटो?
काढले ना, दोन फोटो काढले.
खास बोरिवलीवरनं आलेत ते मासे पकडायला. एकच नंबर मासे टाकून बसा, पटापट पटापट काढा 10-12. हा सगळ्यात मोठा आहे,
इकडे आण बरं.
1.5 किलो असेल ना. टोटल आम्हाला 10 भेटले आहेत. हा 10वा आहे. सुंदर स्पॉट आहे.